महामार्गावर अतिक्रमण हटावण्यास स्थगिती, प्रकाश शेटे यांची भूमिका सुस्पष्ट. राहुरी सोनई शनिशिंगणापूर राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण काढण्यास मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. न्यायालयाच्या या आदेशामुळे महामार्गावरील अतिक्रमण हटावण्याचा बडगा लांबणीवर पडला आहे. याचिकाकर्त्यांच्या वतीने सोनईतील प्रकाश शेटे आणि त्यांच्या एक्केचाळीस साथीदारांनी दोन एप्रिल रोजी संभाजीनगर खंडपीठात रिट पिटिशन दाखल केली होती, ज्यावर न्यायालयाने सुनावणी घेतली आणि पंधरा एप्रिलपर्यंत कोणत्याही अतिक्रमण काढण्यास स्थगिती दिली. प्रकाश शेटे यांनी याचिकेवर भूमिका मांडताना सांगितले की, या राष्ट्रीय महामार्गावरील भूसंपादन आणि मोबदला वितरणाच्या संदर्भात शेतकऱ्यांवर अन्याय होतो आहे. शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही आणि त्यांची जमीन अतिक्रमणकारकांच्या ताब्यात गेली आहे, अशी गंभीर बाब त्यांनी न्यायालयात उपस्थित केली. याचिकेच्या सुनावणीदरम्यान त्यांच्या वकिलाने अजित काळे यांनी हा मुद्दा न्यायालयात मांडला की, अतिक्रमण हटावण्यापूर्वी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, अशी त्यांची मागणी आहे.
दरम्यान, राष्ट्रीय महामार्ग उपअभियंता अहिल्यानगर यांनी मागील महिन्यात अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या होत्या. यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढली. पक्क्या आणि दोन मजली इमारतींचे पाडकाम ब्रोकर व जेसीबीच्या साह्याने करण्यात आले. मात्र न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेमुळे अतिक्रमण काढण्याचे थांबवले गेले. आता एप्रिल पंधरा रोजी होणाऱ्या सुनावणीच्या निर्णयावर सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रकाश शेटे यांच्या नेतृत्वात सोनईतील अतिक्रमणधारकांची मागणी न्यायालयात सुस्पष्टपणे मांडली गेली आहे, ज्यामुळे यावरील कारवाई पुढे जाऊन व्यापक व पारदर्शक होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.